नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Like Shona. आणि सकाळी झालेली आहे, मी घेतलेली आहे कॉफी करायला. म्हटलं चला कॉफीने मूड फ्रेश होतं म्हणून कॉफी करायला घेतली आज. त्याच्यासाठी दूध घेतलंय फोडून आणि हे काहीतरी स्टाईल मारायचा प्रयत्न केला पण संपलं तोपर्यंत दूध. तर म्हणलं असू द्या, त्याला काय होतंय, सकाळ सकाळ नको लय स्टाईल मारायला. ठेवलं दूध आणि पेटवून दिलं. चला आता तवर आपण बघूया दुसरं काय काय लागतंय. दूध गरम झालेलं आहे. आता कॉफी घेतली. कॉफी दाखवायचा तर बहाणा होता, नका बघा माझी नखं कधी लावलेत माहिती ना. हे काय बघा, हे मशीन घेतलंय आम्ही. आता ते कॉफी करायचं मशीन आहे, ते कसं वापरायचं ते सांगते तुम्हाला. कोणी बघितलं नसेल तर बघून घ्या कसं वापरायचं ते मशीन. आता मग काढलाय, दाखवायचं बहाणा आहे, आमचं नावाचं प्रिंट आहे. तर मगामध्ये असं दूध वतून घेतलं. आता टाकायची त्याच्यामध्ये कॉफी. तर कॉफी काय माहिती जास्त दिवस ठेवली की कडक होते म्हणतात, तरी म्हणलं चला बघू आहे का चांगली. तर कापली तिला अशी दिली टाकून, तर काय पडना, पडला टपकाने. तर ठीक आहे चला पडलंय आता कॉफी. तर मग वरनं साखर पण टाकली. आणि हे बघा आता काय साखर अशी एक कमी पडते म्हणून अजून 2 चमचे टाकले, अजून तिसरा पण टाकला, कमीच पडतंय तरी पण. आता हे मशीन घेतलंय आणि याने बघा हे असं करायचं. याने काय होतंय, जे खालचं जे साखर आणि ती कॉफी आहे ती मिक्स होतं म्हणतात. आणि फेस बघा कसला यायला लागलाय. हे असं गुरगुर गुरगुर करते लय लय वेळा गुरगुर केल्यावर असं लय फेस होतो. आणि ते कॉफी जे आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स होतं याच्यामध्ये. तर आता मला लगेच हे गुरगुर फिरते तेव्हा मला लक्षात आलं की काल मुलीने माझा व्लॉग बघितला आणि मला बोलली, मम्मी तू लयच गावठी भाषा वापरते, तू एवढी काय गावठी नाही आहेस, तर प्लीज तू अशी लँग्वेज वापरू नको. त्यामुळे ते आता मी तशी लँग्वेज बंद करते. आणि फायनली आपला जी कॉफी आहे ती रेडी झालेली आहे. आणि मस्त उन्हाचा आस्वाद घेत, ऊन मागे आणि छानपैकी कॉफीचा आस्वाद घेत गॅलरीमध्ये बसून कॉफी घेतली. आणि कॉफी माझी संपतच होती तोपर्यंत तर हे काय बघा उठलं आमचं इटुकलं पिटुकलं. तर पिटुकल्याला घातली आंघोळ आता आणि पिटुकल्यावर थोडीशी मजा मस्ती केली. पिटुकलं आमचं लय आगाव आहे जरा आणि लय मस्ती करायला लागते त्याला. आणि बघा लय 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 म्हणजे लयच, मग तोंड बीड वाकडं करून जसं करेल तसंच करते बघा कसं. अरे परत लँग्वेज विसरते. बरं चला आंघोळ घालून झालेली आहे, थोडासा पॅकिंग करून घेतलं. पॅकिंग झाल्यानंतर म्हटलं आता चला आपला क्लास आहे, तर क्लासचं जरा जागा सेट करून घेतली. हे आपलं क्लासचं लोकेशन सेट केलंय जरा. आणि म्हटलं आता चला आपलं तोंडाचं पण लोकेशन जरा नीट करावं. आणि मग क्लास संपत नाही तोपर्यंत क्लास झाल्यावर घेतलं पॅकिंग करायला. गोलू मॅडमला बसवलं जरा, म्हटलं मोजा वाट्या, जरा वाट्यांच्या ऑर्डर आलेत. ते आता काय ते वाण देण्यासाठी आता हे ऑर्डर येत आहे, त्यामुळे आता ह्याचं पॅकिंग चालू आहे. तसं माझ्या बिझनेसमध्ये माझ्या मुलीची मला खूप मदत होते. सगळं तिचं काम, सगळं अभ्यास बिभ्यास झाल्यानंतर मला पॅकिंग करू लागते, का तर मी लवकर झोपावं म्हणून ती पण मला खूप मदत करू लागते. आणि अशा प्रकारे चला आमचं पॅकिंग तर झालेलं आहे, जेवढ्या ऑर्डर आहेत ते पॅकिंग करून घेतल्या मस्तपैकी. हे मोजायला खूप वेळ लागतो ना, त्यामुळे मग गोलू म्हटले दे मम्मी मी मोजून घेते, मग तू पॅक कर. तर ती मला मोजून देत होती आणि मी पॅक करत होते.
तर हे अशा प्रकारे पॅकिंग बघा केलं जातं आमचं. अशा ऑर्डर असतात. खूप झोप आली होती, पण काय सांगायचंय. तेवढ्यात एक पार्सल आलं होतं दुपारी, तर गोलूला म्हणलं जा घेऊन ये, बघूया आपण काय पार्सल आहे. तर हे असं एक पार्सल होतं. तर मी पण बघितलं नव्हतं काय आहे, मला पण आठवत नव्हतं मी काय मागवलंय. खोलून बघितलं तर म्हटलं चला आता बघूया, सगळं पॅकिंग बिकिंग झालं, तर झोपायची वेळ झाली. तर म्हटलं बघूया काय ऑर्डर केलं होतं, माझ्या पण लक्षात नव्हतं. आणि पॅकिंग खोलल्यावर मला कळालं, अरे हे तर आम्ही गुलाबाचं फुल मागवलं होतं. आता हे होतं 1,500-2 हजाराचं घर बरं का, परत लँग्वेज चेंज. तर हे 1,500-2 हजाराचं जे गुलाबाचं फूल आहे हे आम्ही मागवलं आहे. हे आहे खरं तर मॅट. तर हे मॅट असं प्रकारे दिसतं, 3D 7D काहीतरी लुक आहे याचं. 1,500चं असलं तरी काय आम्ही काही 1,500चं वापरणार नाही. तर हे लई मखमली मऊ मऊ होतं, पाय पण द्यायची इच्छा नव्हती. पण कसं झालंय ते सांगा नक्की. हे दिसतंय कसं खरोखरच्या फुलासारखं बघा, त्याचा लुक किती सुंदर आहे. आणि झुमझुम करून पण दाखवते बघा हे कसं दिसतंय ते. आणि कमेंटमध्ये सांगा मला हे कसं दिसतंय. तर फायनली हे झाल्यानंतर हे घेतलंय आम्ही 399 रुपयाचं, 1,500-2 हजार नुसती किंमत लावलेली, देताना ते 399ला दिले. आम्ही काही एवढा खर्च करत नाही. आता खूप अंधार झालेला आहे, त्यामुळे आम्ही जातो झोपायला. तुम्ही पण झोपून घ्या, चांगलं चांगलं चादर ओढून अंगावर झोपून घ्या, गार लय लागतंय. चला good night, bye. Video like करायला विसरू नका.